हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कर्ज फेडलं. वडिलांचं निधन झालं त्या दिवशी गावात जणू काही वेळ थांबली होती. आपलं घर घर जुनं, मातीचं, तुळईला लटकणारा दिवा, अंगणात शेवंतीच्या झाडाखाली वडिलांची जुनी खर खुर्ची, सगळं काही त्यांच्याशिवाय रिकामं वाटत होतं. गावातले लोक येऊन म्हणत होते, "अरे, गणपत भाऊंसारखं मनानं चांगलं माणूस दुसरं नव्हतं गावात." आई डोळे पुसत म्हणाली, "हो, पण त्यांचं चांगल्या मनानेच त्यांना संपवलं." वडिलांचं आयुष्य शेवटच्या काही वर्षांत फार कठीण गेलं होतं. शेतीवर कर्ज होतं. दोन दुष्काळी वर्षांनी उत्पादनं बिघडली आणि बँकेच्या नोटिसा दर महिन्याला यायच्या. मी सागर, शहरात नोकरी शोधत होतो. वडिलांच्या निधनाला साधारण दहा दिवस झाले होते. घरातली हालचाल हळूहळू पुन्हा सुरू होत होती. त्या रात्री मी अंगणात बसलो होतो आणि रेडिओवर जुनं गाणं लागलं होतं, जीवनाच्या वाटेवर. तेवढ्यात फोन वाजला. हॅलो. त्या बाजूला एक शांत, खोल आवाज होता. "सागर गणपत माळी बोलतोयस का?" "हो, पण तुम्ही कोण?" क्षणभर थांबून तो म्हणाला, "कर्ज फेडलं." आणि लाईन कट झाली. मी काही क्षण स्तब्ध बसलो. फोन क्रमांक अननोन दाखवत होता. कर्ज फेडलं म्हणजे काय? वडिलांचं कर्ज? पण कसं आणि कोणी? दुसऱ्या दिवशी सकाळी मी थेट बँकेत गेलो. मॅनेजर देशमुख सर मला पाहून म्हणाले, "सागर, तुझ्या वडिलांचं खातं तपासत होतो. विचित्र गोष्ट झालीये." मी चकित झालो. "काय झालं सर?" ते म्हणाले, "कालच तुमच्या वडिलांचं सगळं कर्ज पूर्णपणे भरलं गेलं, व्याजासकट." "कोणी भरलं?" देशमुख सर म्हणाले, "त्याचं नाव देणाऱ्याने सांगू नका असं स्पष्ट लिहिलं आहे. फक्त रोख रक्कम आली, गावच्या पोस्टमास्टरकडून पार्सल स्वरूपात. आणि त्यावर एक चिठ्ठी होती, कर्ज फेडलं." मी गे मी गोंधळलो. आईलाही सांगितलं, पण ती गप्प बसली. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी दडलेलं दिसत होतं. त्या रात्री आई अंगणात बसून जुन्या आठवणी सांगत होती. मी विचारलं, "आई, वडिलांचं कर्ज कोणीतरी भरलं आहे म्हणे. तुला काही माहीत आहे का?"
आईने पापण्या मिटल्या. काही क्षण ती शांत राहिली. मग मंद आवाजात म्हणाली, "तुझ्या वडिलांनी आयुष्यभर एकच चूक केली होती सागर. पण कधी ती उघड केली नाही." "काय चूक?" आईने माझ्याकडे पाहिलं. डोळ्यात नुसतं पाणी. "ती चूक नाही म्हणायची, ती देणं होतं." पण त्यापुढं ती काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी घर आवरताना वडिलांच्या कपाटात एक जुनी वही सापडली. त्यात सगळ्या खात्यांचे हिशेब, शेतीचे आकडे आणि शेवटी एका पानावर लिहिलं होतं, एकोणीसशे पंच्याण्णव, शिवाजी पाटीलचा जीव वाचवला. त्याचं देणं मी आयुष्यभर विसरलो नाही. कधीतरी त्याचं त्याची फेड मिळेल, पण देव जाणे कशा रूपात. शिवाजी पाटील गावातल्या जुन्या बंगल्याचा मालक. पण तो माणूस तर दहा वर्षांपूर्वीच गेलाय. मग हे देणं कोणी फेडलं? मी चौकशी केली. समजलं की शिवाजी पाटील यांचा मुलगा अमोल शहरात मोठा व्यापारी झाला होता. त्याला फोन केला. तो म्हणाला, "हो सागर, मला माहिती आहे. माझ्या वडिलांचं आयुष्य तुझ्या वडिलांनी वाचवलं होतं. एका पावसाळी रात्री अपघात झाला होता आणि गणपतकाकांनी त्यांना आपल्या घरी आणून जिवंत ठेवलं. माझ्या आईने सांगितलं होतं, त्यांचे उपकार कधी विसरू नकोस." मी विचारलं, "मग कर्ज तुम्हीच फेडलंत?" अमोल हसला, "देणं मी नाही फेडलं. पण आई गेल्यापूर्वी मला सांगून गेली होती, त्यांचं काही कर्ज राहिलं असेल तर फेडून जा. ती रक्कम मी पोस्टाने पाठवली. नाव सांगू नका असं लिहिलं, कारण उपकाराचं मूल्य जाहिरातीत नसतं." मी ते ऐकून काही क्षण शांत बसलो. त्या रात्री मी आईला सगळं सांगितलं. ती फक्त म्हणाली, "बघ, देवाचे हिशोब कुणालाच समजत नाहीत. गणपतचं देणं त्याच्यासोबत गेलं नाही, कुणीतरी ते फेडलं. म्हणजे त्याची आत्मा शांत झाला." मी अंगणात बसलो. वाऱ्याने शेवंतीच्या फुलांचा सुगंध आला. जणू वडिलांचा आवाज कानात आला, "सागर, कर्ज फेडलं, आता नवा श्वास घे." काही दिवसांनी पुन्हा एक पत्र आलं. त्यावर लिहिलं होतं, "कर्ज फेडलं नाही रे सागर, ते पूर्ण केलं. जे चांगलं बीज त्यांनी पेरलं, त्याचं फळ आज मिळालं." पत्रावर सही होती, अमोल शिवाजी पाटील. मी ते पत्र आईसमोर वाचून दाखवलं. ती हसली आणि डोळ्यात अश्रू चमकले. घरातल्या त्या जुन्या खुर्चीवर मी बसलो. वडिलांचा चेहरा डोळ्यांसमोर उभा राहिला. जीवनाचा एक अध्याय संपला होता, पण माणुसकीच्या देणं-घेणं या कर्जाचं एक वेगळंच पुस्तक उघडलं होतं.
गावात पुन्हा शांती होती. आई रोज सकाळी अंगणात दिवा लावायची आणि म्हणायची, गणपतच्या आत्म्याला शांती लाभो. मी मात्र रोज त्या फोनचा आवाज आठवत होतो. कर्ज फेडलं. आता त्या शब्दाचा अर्थ मला उमजला होता. ते फक्त पैशाचं नव्हतं. ते विश्वासाचं, माणुसकीचं आणि एक आयुष्यभर निभावलेल्या वचनाचं कर्ज होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.